नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव मंजूर. विधिमंडळाच्या इतिहासातली पहिली घटना. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या संदर्भात हेरगिरी केल्याच्या कथित आरोपावरून संसदेत आजही गदारोळ. मुंबईत मेट्रो तीन प्रकल्पासंदर्भातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत मनसेचा विरोध कायम राहणार, राज ठाकरे. आणि माथाडी कायद्यातल्या प्रस्तावित बदलांना विरोध करण्यासाठी माथाडी कामगारांनी पुकारला आज राज्यव्यापी बंद. बहुसंख्य मार्केट यार्डातले व्यवहार ठप्प. आणि आता सविस्तर वृत्त. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव आज विधान परिषदेत मंजूर झाला. मतदानाच्या वेळी शिवसेनेनं तटस्थ राहणं पसंत केलं. प्रस्तावाच्या बाजूनं पंचेचाळीस मतं तर विरोधात बावीस मतं पडली. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शेकापनं प्रस्तावाच्या बाजूनं मतदान केलं. हा प्रस्ताव मंजूर झाल्यामुळे देशमुख यांना आता पदावरून दूर व्हावं लागणार असून विधिमंडळाच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. दरम्यान शिवाजीराव देशमुख यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मनात कोणतीही खंत नसल्याचं स्पष्ट केलं. सभापती पदावर असताना आपण कोणतंही अनुचित कृत्य केलं नसल्याचं सांगून कोणत्याही चौकशीला सामोरं जायची आपली तयारी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात बोलताना राष्ट्रवादीचे आमदार सुनील तटकरे म्हणाले की हा प्रस्ताव घटनात्मकच आहे. कोणत्याही व्यक्तीवर रोष नाही, पण प्रश्न धोरणाचा असल्यामुळे आम्ही याबाबतीत तडजोड केली नाही, असं त्यांनी याविषयी बोलताना स्पष्ट केलं. विधानसभेत आज नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय लवकरच घेणार असल्याची ग्वाही राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. धान्य वितरणाच्या तक्रारी रोखण्यासाठी स्वस्त धान्य दुकानांना बायोमेट्रिक पद्धतीनं धान्य वितरित करण्यात येईल, तसंच त्याला आधार कार्ड संलग्न करण्यात येईल अशी घोषणाही खडसे यांनी सदनात केली. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या अठ्ठावीस इमारतींमधल्या तीनशे फुटांपेक्षा कमी क्षेत्रफळ असणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना दुप्पट क्षेत्राचं घर उपलब्ध करून दिलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. प्रकल्प बाधितांपैकी ऐंशी टक्के लोकांना याचा फायदा अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या संदर्भात हेरगिरी केल्याचा आरोप केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत फेटाळून लावला. या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात गदारोळ झाला. जेटली यांनी या मुद्द्यावर सभागृहात निवेदन केलं. महत्वाच्या व्यक्तीची चौकशी करण्याची प्रथा देशात एकोणीसशे सत्तावन्न सालापासून सुरू आहे. दिल्ली पोलिसांनी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यासह पाचशे सव्वीस व्यक्तींची चौकशी आतापर्यंत केली आहे. चौकशी म्हणजे हेरगिरी नव्हे, असंही जेटली म्हणाले. या मुद्द्यावर गदारोळ होऊन विरोधकांनी सभात्याग केला. लोकसभेतही या मुद्द्यावरून गदारोळ झाला. प्रश्नोत्तराचा तास तहकूब करावा अशी मागणी काँग्रेस सदस्यांनी केली. मुंबई अहमदाबाद रेल्वे मार्गाची व्यवहार्यता अभ्यासण्यासाठी एका जपानी कंपनीची मदत घेतली जात असून हा मार्ग येत्या जूनपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज लोकसभेत सांगितलं. मुंबईत मेट्रो तीन प्रकल्प संदर्भातली सर्व प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत या प्रकल्पाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध कायम राहील, असं पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज स्पष्ट केलं. भाजपा सरकारही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पावलावर पाऊल टाकत असल्याची टीका ठाकरे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत केली. राजकारणी, बिल्डर्स, उद्योगपती या सगळ्यांचा आरेच्या जागेवर डोळा असल्याचंही ठाकरे म्हणाले. गोराईजवळची जवळपास पंधराशे एकर जमीन लोकांना विश्वासात न घेता पुनर्विकासाखाली आणल्याची टीकाही त्यांनी केली. माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत पाचव्या सामुदायिक रेडिओ संमेलनाचं उद्घाटन केलं. रेडिओ हे भूतकाळातलं साधन असलं तरी ते भविष्यातलंही साधन आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं जेटली म्हणाले. सामुदायिक रेडिओ ही फार चांगली संकल्पना आहे. या माध्यमातून काही शिफारशी, सूचना किंवा कल्पना पुढे आल्या तर त्या सरकारी धोरण निश्चितीसाठी उपयुक्त ठरू शकतात, असं जेटली यांनी सांगितलं. आणि यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. माथाडी कायद्यात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप न करता प्रस्तावित बदलांना विरोध करण्यासाठी माथाडी आणि हमालांच्या विविध मागण्यांसाठी आज एकदिवसीय लाक्षणिक राज्यव्यापी बंद पुकारण्यात आला होता. माथाडी मंडळावर पूर्णवेळ अध्यक्ष नेमावा, सचिव तसंच आवश्यक कर्मचारी नियुक्त करावेत, माथाडी कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी, राज्य सल्लागार मंडळ आणि स्थानिक मंडळ इथं हमाल कार्यकर्त्यांची नियुक्ती करावी, राजकीय व्यक्ती नकोत अशा माथाडी संघटनांच्या मागण्या आहेत. पुण्यात गुलटेकडी मार्केट यार्डात हमाल आणि माथाडींनी काम न करता लाक्षणिक बंद पाळला. धुळ्यातही माथाडी कायद्यातल्या प्रस्तावित बदलाच्या विरोधात कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या माथाडी कामगारांनी संप पुकारला होता. नाशिकमध्येही आज माथाडी कामगारांनी एकदिवसीय लाक्षणिक संप केला असून नाशिकमध्ये प्रमुख असलेल्या रेल धक्क्यावरील सर्व चढउतार आज पूर्णपणे बंद होते. सोलापूर जिल्ह्यात सर्व समित्या, बाजारपेठा यामध्ये आवक बंद होती, त्यामुळे बाजारपेठातील व्यवहारांवर देखील परिणाम झाला. हजारो माथाडी कामगार या आंदोलनात सहभागी झाले होते.
ग्रामीण भागातील डाक सेवकांना सेवेत कायम करून घ्यावं यासह विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेनं दहा मार्चपासून देशव्यापी बेमुदत संप पुकारला आहे. या संपात देशभरातील सुमारे पावणे तीन लाख कर्मचारी सहभागी झाले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील टपाल व्यवस्था कोलमडली आहे. या संपाचा एक भाग म्हणून आज कोल्हापूर इथल्या पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून डाक सेवकांनी रास्ता रोको केला. सात वर्षांपासून डाकसेवक ग्रामीण भागात काम करत आहेत. त्यांना मानधन म्हणून दरमहा पाच ते सात हजार रुपये मिळतात. त्यांना अन्य सेवा शर्ती लागू नसल्यानं त्यांना दैनंदिन खर्च भागवणंही कठीण जातं. त्यांचीही अडचण ओळखून पोस्टातील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना सोयी सुविधा मिळाव्यात अशी मागणी होत आहे. गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, तसंच भूमी अधिग्रहण विधेयक त्वरित मागे घेण्यात यावं, तसंच इतर मागण्यांसाठी अखिल हिंद अग्रगामी किसान सभेच्या वतीनं आज नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. देवलापार विभागातील सागरा प्रकल्पाचं काम तातडीनं पूर्ण करण्यात यावं, राष्ट्रीय कृषी पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळावी या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात झालेल्या चक्रीवादळामुळे किमान बत्तीस गावांमधल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या चक्रीवादळामुळे झाडे उन्मळून पडली असून विजेच्या ताराही तुटल्या आहेत. काढणीला आलेला गहू, हरभरा पिकांना फटका बसला असून संत्रा आणि डाळिंबांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. गेल्या पाच दिवसापासून जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडत आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचा प्रतिकार करतानाच महिलांनी संघटित होऊन आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे, असं वाशिम जिल्हा परिषद अध्यक्षा सोनाली जोगदंड यांनी स्पष्ट केलं. वाशिम जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाच्या महिला सबलीकरण मेळाव्याचं आज आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी महिलांच्या सुरक्षेकरता असलेल्या विविध कायद्यांची माहिती तज्ज्ञांनी दिली. सामाजिक कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांनी लिहिलेल्या Beyond Doubt Dossier on Gandhi's Assassination या पुस्तकाचं आज मुंबई मराठी पत्रकार संघात प्रकाशन झालं. यावेळी महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी, ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, तिस्ता सेटलवाड, हंसल मेहता उपस्थित होते. महात्मा गांधींच्या हत्येबाबतचं सत्य लपवण्यात येत असून याबाबत कपूर समितीनं सादर केलेल्या अहवालाचा काही भाग या पुस्तकात समाविष्ट केला असल्याचं तुषार गांधी यांनी यावेळी सांगितलं. समाजाचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे, असा आरोप ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांनी यावेळी केला. बदलत्या समाजव्यवस्थेत अनेकांगी भूमिका वठवताना कुटुंब आणि समाजाचा योग्य समन्वय साधण्यासाठी महिलांना कायद्याचं ज्ञान आवश्यक आहे, असं अहमदनगरचे जिल्हा न्यायाधीश सूर्यकांत शिंदे यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यात महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशानुसार महिला सक्षमीकरणासाठी कायदेविषयक शिबिर घेण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
यावेळी दिवाणी न्यायाधीश सीमा पाडोळीकर यांच्यासह अन्य मान्यवरांनी महिलांना विविध कायद्याविषयी माहिती दिली. उस्मानाबाद जिल्ह्यात गेल्या तीन वर्षापासून कधी अल्प पाऊस तर कधी अल्पवृष्टी तर कधी गारपीट अशा निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यातच भूगर्भातील पाण्याची पातळी घटत आहे. अशा परिस्थितीत कमी पाण्यात आणि कमी व्यवस्थापन खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणाऱ्या पॉलीहाऊस शेतीचं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना कळावं म्हणून आज उस्मानाबाद इथं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या या कार्यशाळेत शेतकऱ्यांना पॉलीहाऊस आणि शेडनेटमध्ये कोणतं पीक घ्यावं, त्याचं व्यवस्थापन कसं करावं, तसंच प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यापर्यंतची सर्व माहिती देण्यात आली. सध्या जिल्ह्यात एकशे वीस पॉलीहाऊस असून त्यात प्रामुख्यानं जरबेरा हे पीक घेतलं जात आहे. मात्र सर्वांनी एकच पीक घेतल्यामुळे बाजारभावाची अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे इतर पिकं, फळं, भाज्या घेणं आवश्यक असल्याचं जिल्हा कृषी अधीक्षक तोटावार यांनी सांगितलं. वनौषधींमधील गुणधर्माचे विश्लेषण करणारी शासकीय प्रयोगशाळा अकोल्यातील डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातल्या नागार्जुन वनौषधी उद्यानात उभारण्यात येत आहे. राज्यातील पहिलीच ही शासकीय प्रयोगशाळा आहे. वनौषधीमधील एका गुणधर्माच्या तपासणीकरता सरासरी चारशे रुपयांचा खर्च येतो. शेतकऱ्यांना हा खर्च परवडणारा नसल्यानं यातील पन्नास टक्के निधी सरकारकडून दिला जाणार आहे. त्यामुळे अर्ध्याच दरात शेतकऱ्यांना वनौषधीचे पृथक्करण करणं शक्य होईल असा विश्वास इथल्या तज्ज्ञ डॉक्टर संजय वानखेडे यांनी व्यक्त केला आहे. ग्रामीण भागातील जनतेत स्वच्छता आणि शुद्ध पाण्याविषयी जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून राज्यभर राष्ट्रीय पेयजल आणि स्वच्छता जागृती सप्ताह पाळण्यात येत आहे. या सप्ताहानिमित्त आज बुलडाणा जनजागृती सायकल रॅली काढण्यात आली. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अलका खंडारे यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ झाला. पाण्याचा योग्य वापर, शुद्ध पाणी, स्वच्छतागृहाचा वापर आणि स्वच्छतेविषयक संदेश फलक या रॅलीत होते. बुलडाणा जिल्ह्यात दोनशे वीस ग्रामपंचायतींमध्ये ग्रामसभा, प्रभात फेऱ्या याद्वारे जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी दीपा मुधोळ यांनी दिली. आणि आता हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडला. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान एकवीस, नागपूर चौतीस आणि एकोणीस, पुणे बत्तीस आणि सोळा, औरंगाबाद एकतीस एकोणीस, नाशिक तीस सोळा, कोल्हापूर तेहतीस एकवीस, रत्नागिरी बत्तीस बावीस, सोलापूर सदोतीस तेवीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव मंजूर. विधिमंडळाच्या इतिहासातली पहिली घटना. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या संदर्भात हेरगिरी केल्याच्या कथित आरोपावरून संसदेत आजही गदारोळ. मुंबईत मेट्रो तीन प्रकल्पासंदर्भातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत मनसेचा विरोध कायम राहणार, राज ठाकरे. आणि माथाडी कायद्यातल्या प्रस्तावित बदलांना विरोध करण्यासाठी माथाडी कामगारांनी पुकारला आज राज्यव्यापी बंद. बहुसंख्य मार्केट यार्डातले व्यवहार ठप्प. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विविध सामाजिक घटकांना एकत्र घेऊन चालणारी भारतीय संस्कृती ही उत्सवप्रिय आहे. मात्र सण उत्सव साजरे करताना त्यांचं स्वरूप, उद्देश, नागरिकांचा त्यातील सहभाग आणि भूमिका याविषयी अधिक माहिती देण्यासाठी खासदार राजन विचारे यांना साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.